Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
दारूच्या नशेत मित्राचा मारहाणीत मृत्यू. ओझर येथील दोन संशयितांच्या आवळल्या मुसक्या. मृत युवकाचं अकराळे फाट्याजवळ कचऱ्यात फेकण्यात आलं होतं प्रेत. दिंडोरी येथील शिवाजीनगर येथे राहत असलेला दीपक रमेश गांगोडे हा शनिवारी तेवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी घरातून बाहेर गेला. रात्री उशिरापर्यंत घरी आला नाही म्हणून आई रंजना गांगोडे यांनी फोन करून विचारले असता मी दहा मिनिटात घरी येतो असे सांगत मी ओझर येथील मित्र मंगेश पावडे व अक्षय कुंवर यांच्या सोबत आहे असं सांगितलं. सदर मित्रासोबत दारू पिऊन किरकोळ कारणावरून हाणामारी झाली. यावेळी दीपकच्या मानेवर लात मारल्यानं शरीरातील आतील भागात रक्तस्राव झाल्यानं बेशुद्ध अवस्थेत पडला. त्यानंतर त्यास मोटरसायकलवर दिंडोरी नाशिक रोड लगत वनारवाडी शिवारातील राजयोग हॉटेलजवळ हॉटेलच्या जवळ कचऱ्यामध्ये टाकून दिले. या मोटरसायकल घेऊन निघून गेले. बेवारस अवस्थेत असलेलं प्रेत पाहून स्थानिकांनी पोलिसांना संपर्क केला. पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, पोलीस उपनिरीक्षक राकेश सिंह परदेशी यांनी तपास करत मृताची ओळख पटवत तातडीनं तपास करून मंगेश पावडे व अक्षय कुंवर या संशयितांना ताब्यात घेतलं आहे. मृताची आई रंजना रमेश गागोडे ही यांनी दिंडोरी पोलीस ठाण्यात फिर्यादी दिली असून दिंडोरी पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्ह्याचा खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya News, Dindori, Nashik.